नमस्कार, मी सौभाग्यवती वसुधा अंकुश राक्षे, कडूस चास गटातील एक इच्छुक उमेदवार आणि कालच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. घड्याळ या चिन्हावर मी माझी उमेदवारी लढत आहे.
तुमच्या गटातील सर्वात मोठ्या समस्या काय आहे?
आमच्या गटात जर आपण बघायला गेलो तर वाड्या वस्त्या आहेत, आदिवासी भाग जास्त प्रमाणात आहे, तर तिथे वाड्या वस्त्यांवर जाणाऱ्या रस्त्याच्या समस्या, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी लाईटच्या समस्या, पाण्याच्या ज्या जलजीवनची कामं झालेली आहेत, काही अनेक निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, तर येणाऱ्या पुढील काळात त्याच्यावर काम करण्यासाठी आम्ही मंडळी पुढे आलेलो आहोत.
हे निवडणूक कशासाठी आहे? विकास की राजकारण?
निवडणूक खरं तर विकासासाठीच आहे, कारण राजकारणापेक्षा समाजकारणातच माझे पती श्री अंकुशजी राक्षे मागच्या कालखंडातही पंचायत समिती सदस्य आणि सभापती चासवाडा या गणातून होते. राजकारण बाजूला ठेवून खरं तर समाजकारण करण्यासाठी माझे पती त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून कोविडच्या काळातही खरं तर समाजासाठी पुढाकार घेऊन अनेक कामं त्यांनी केली. त्यांच्या माध्यमातून 1500 बेडचं कोविड रुग्णालय आज म्हाळुंगे या ठिकाणी उभं राहिलं होतं आणि त्यातूनच 36,000हून जास्त रुग्णांनी आज त्याचा फायदा घेतलेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस समाजाला आपली गरज होती, मराठा आरक्षण आपण सर्वजण जाणतोच, मराठा आरक्षणाचा लढा देखील समाजासाठी सभापतींनी घेतला. अनेक विकास कामं त्यांच्या माध्यमातून मागच्या पंचवार्षिकला झालेली आहेत. त्यामुळे समाजकारण करणारी मंडळी आम्ही आहोत.
शेतकरी वर्ग तुमच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांच्यासाठी काय शब्द असेल तुमचा?
शेतकऱ्यांसाठी अनेक योजना असतात. MSMEच्या माध्यमातून अनेक कर्ज योजना शेतकऱ्यांसाठी असतात, जेणेकरून त्यांना शेतीबरोबरच पूरक धंदा चालू करता येईल, जेणेकरून फक्त शेतीवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांना एक जोडधंदा म्हणून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होईल. यासाठी येणाऱ्या पुढील काळात सभापतींचे आत्ताही खरं तर प्रयत्न चालू आहेत. त्या माध्यमातून आम्ही अनेक शेतकऱ्यांना पुढाकार देऊन त्यांचं कर्ज मंजूर करून खरं तर त्यांना उद्योगधंद्याला लावलेलं आहे. तर अशा पद्धतीचं काम येणाऱ्या पुढील कालखंडात देखील आम्ही करणार आहोत.
मराठा समाजाचं जे आंदोलन झालं त्यामध्ये सभापतींचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये होता, तर त्यामध्ये तुम्हाला त्याचा काही निवडणुकीमध्ये फायदा होईल का?
निश्चित स्वरूपात फायदा होईल, कारण हे आंदोलन खरं तर समाजासाठीच होतं. या आंदोलनामुळे आणि या मराठा आरक्षणामुळे येणाऱ्या पुढील पिढीला शिक्षणासाठी असेल, रोजगारासाठी असेल, त्यांच्या शिक्षणासाठी असेल, त्याचबरोबर नोकरीसाठी फायदा होणारच आहे. त्याच्यामुळे निश्चितच शेतकरी वर्ग असेल, अनेक आमचे नागरिक असतील, त्यांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात आमच्याबरोबर आहे.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आहे आज?
मतदारांना आव्हान हेच करेल की मी असेल, सभापती असेल, आज मी स्वतः बी केमिकलसारखी पदवी धारण केलेली आहे. त्याचबरोबर आत्ता सध्या मी बहिरवाडी गावची सरपंच म्हणून गेल्या 3 वर्षापासून कार्यरत आहे. सभापती देखील मागच्या पंचवार्षिकला पंचायत समिती सदस्य सभापती होऊन गेले. त्याच्यामुळे शासकीय यंत्रणेचा अभ्यास आम्हा मंडळींना खूप चांगल्या प्रकारे असल्याने आणि सुशिक्षित त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचा वसा वारसा घेऊन जाणारी आम्ही मंडळी आहोत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीला खरं तर राजकारण किंवा बऱ्याच गोष्टी बाजूला ठेवून मतदारांनी खरं तर काय म्हणू शकतो आपण, एक सुसंस्कृत
उमेदवार.
उमेदवाराच्या पाठीशी कायम राहावं अशी एक इच्छा व्यक्त करेल.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.